नमस्कार. जानकी खूपच विचार करत असते. तेव्हा सारंग आणि ऋषिकेश जानकीला विचारतात, काय झालं, तू असा का विचार करतेस? तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला तर माहिती आहे तो भूतकाळ नक्की कोण आहे. तुम्ही तर बघितलंयत ना त्या मास्कमॅनला, तरीसुद्धा तुम्ही शांत कसे काय? ऋषिकेश, काही झालं तरी आपल्याला त्या मास्कमॅनला पकडलं पाहिजे आणि जोपर्यंत आपण त्या मास्कमॅनला पकडत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. अगं त्या मास्कमॅनच्या पाठी मी पोलीस पाठवलेत, नक्कीच तो मास्कमॅन आपल्या तावडीला सापडेल. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश खरं तर मला ज्याची भीती वाटते तो नसला म्हणजे ठीक आहे, आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचं भानच आहे की आता नक्कीच तो मास्कमॅन म्हणजे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी प्लीज त्या व्यक्तीचं नावसुद्धा घेऊ नकोस, त्या व्यक्तीचं नाव कशाला घेतेस? एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या सोबत आहे आणि मला माहिती आहे की ती व्यक्ती ती नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, जानकी अशी चिडचिड करून काही होणार नाही, अगं तो मास्कमॅन सापडणार आहे का, जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला सारंग बोलतो, खरं सांगायचं दादा तर मला सुद्धा त्या मास्कमॅनला बघायचंच आहे, कोण आहे तो? तुम्ही दोघं असे घाबरला का आहात? तर इकडे ऐश्वर्या त्या मास्कमॅनला भेटलेली असते. मास्कमॅनचा चेहरा बघताच ऐश्वर्या हादरते आणि म्हणते, तुम्ही इथे कसे काय? तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, ऐश्वर्या मी तुला सांगतोय तेवढंच करायचं आहे, सगळा प्लॅन आधी फ्लॉप केलास. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पण डॅड तुम्ही जेलमधून सुटताच कसे काय? तेव्हा मात्र सयाजीराव खूपच मोठ्याने बोलतात, ऐश्वर्या अगं पैसा फेकला की सर्व कामं होतात, तुला तर माहितीच आहे ना, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही नीटच आहे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला या सर्व गोष्टी नीट व्यवस्थित केल्या पाहिजेत, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला तर आता या गोष्टीबद्दल काहीच बोलायचं नाही. डॅड तुम्ही हे सर्व घडवून आणत होता तर तुम्हाला माहिती नाही की सारंग जिवंत होते म्हणून. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, अगं त्या सारंगच्या पाठी मी कसं जाणार तूच सांग. तो सारंग जिवंत आहे जर का मला माहिती असतं तर त्याला तिथल्या तिथं नसतं का संपवलं? अगं तू सांगितल्यानंतर सुद्धा मी त्याच्या पाठलाग करत होतो, पण मला तो काही सापडलाच नाही. आणि तसं म्हणायला गेलं तर सारंगची बॉडी आली होती ना घरात.
तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, त्या जानकीने सगळा गेम फिरवला, मुद्दामून तिने हे सर्व केलं. आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. जोपर्यंत त्या जानकीला उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता सगळं काही संपलंय असंच वाटतंय. त्यावेळेला सयाजीराव बोलतात, अजिबात नाही ऐश्वर्या, स्वतःला एवढं गिल्टी फील करू नकोस, काहीही संपलेलं नाही. जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा, कारण मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच मोठ्याने ओरडते, डॅड काही करून मला लवकरात लवकर हा विषय इथल्या इथे संपवला पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटल्यासारखं आहे. डॅड तुम्हाला कळतंय का, समजतंय का मी काय बोलते ते? तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव बोलतात, ऐश्वर्या मला सगळं समजतंय, सगळं कळतंय, पण बाळा तू जरा स्वतःला शांत कर, खरंच तुझ्या अशा वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तर इकडे ऐश्वर्या सारंगला फोन करते आणि त्यावेळेला सारंग बोलतो, तुम्ही कशाला मला फोन करताय? हे बघा, तुमच्या गोड गोड बोलण्याने मी तुमच्या बोलण्याला फसणार नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, गप्प बस, मी काही तुझ्याशी गोड गोड बोलायला फोन केला नाही, खरं सांगायचं तर तुला उद्ध्वस्त करायला फोन केलाय, मला तुझ्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र सारंग बोलतो, मग फोनच कशाला केलात ऐश्वर्या, तसंही मला सुद्धा तुमच्याशी बोलायची इच्छा नाही. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, सारंग एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या अगं तुला कळत नाही का, तुला रणदिव्यांनी रस्त्यावर आणलंय, रणदिव्यांनी तुझ्याशी संबंध तोडलेत, तरीसुद्धा तुला फोन करायची हिंमतच कशी होते गं? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी मी शेवटची वॉर्निंग द्यायला फोन केलाय, जानकी तुझा भूतकाळ समोर आलाय आणि कितीही काही झालं तरी ऐश्वर्या तुला या घरात कोणीच घेणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, कितीही काही कर तरीसुद्धा तुझे दिवस संपले, आता मात्र मी तुला माफ करत नाही म्हणजे नाही, आणि मला या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही आहे, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबव आणि ऐश्वर्या पुन्हा कधीच फोन करू नकोस. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस, माझी स्वप्न धुळीस मिळवलीस, आता मात्र मी तुला सोडणार नाही जानकी, तू बघ आता मी काय करते ती.
तेव्हा जानकीने फोन ठेवलेला असतो. तर इकडे सयाजीराव ऐश्वर्याला बोलतात, ऐश्वर्या असा आतताईपणा करू नकोस, अगं सगळं काही नीट होईल, कशाला काळजी करतेस? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्ही ना डॅड, तुम्ही असं कसं काय बोलता तेच कळत नाही. डॅड तुम्हाला कळत नाही का काय झालंय ते? अहो जरा विचार करा, सगळं काही हातातून निसटल्यासारखं झालंय. त्यावेळेला लगेच सयाजीराव मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला सयाजीराव बोलतात, खरं सांगायचं तर आता हा सगळा विषय थांबव आणि एकच गोष्ट लक्षात ठेव, फक्त त्या जानकीला रस्त्यावर आणायचं आहे, बाकी कोणाला नाही. जोपर्यंत ती जानकी रस्त्यावर येत नाही ना तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडचिड करत असतात. सयाजीराव मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला हा विषय अजिबात ताणायचा नाही आहे. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, पण डॅड काय करू मी, कसं उद्ध्वस्त करू हे सर्व मलाच कळत नाही, पण लवकरात लवकर हे सर्व उद्ध्वस्त झालंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला सयाजीराव खूपच चिडचिड करत असतात. तर इकडे जानकी म्हणत असते, काही झालं तरीसुद्धा ऋषिकेश जोपर्यंत मास्कमॅनचा चेहरा समोर येत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच करता येणार नाही. ऋषिकेश जरा विचार करा, ऐश्वर्याला तर आपण या घरातून बाहेर काढलंय, पण मास्कमॅनचं काय, तो तर मेन मुद्दा आहेच. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी मी सांगितलं ना, काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल, मास्कमॅनचा खरा चेहरासुद्धा तुमच्या समोर येईलच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मास्कमॅनचा खरा चेहरा ऋषिकेश जानकी समोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.